हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
चला उंचवू मिळून सारे घरोघरी हा तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
शान तिरंगा, प्राण तिरंगा, मना मनात तिरंगा.
श्वास तिरंगा, ध्यास तिरंगा, कणा कणात तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा. हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
प्रीत तिरंगा, गीत तिरंगा, सुरासुरात तिरंगा.
होश तिरंगा, जोश तिरंगा, उरा उरात तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा. हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
धर्म तिरंगा, कर्म तिरंगा, चराचरात तिरंगा.
सत्य तिरंगा, नित्य तिरंगा, घराघरात तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
चला उंचवू मिळून सारे घरोघरी हा तिरंगा.
हर घर तिरंगा,
हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा. हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगाचा आपला संपूर्ण देशभरात आपण त्याला साजरा करतोय आणि त्यानिमित्ताने आज आपण हरित सेतू प्रकल्पाचे अखत्यारीत हे आपण आज पहल अ, प्राधिकरणामध्ये घेतोय. थोडा आपल्याला उशीर झालाय, पण I think you turned out in large numbers. Thank you for that.
हरित सेतूच्या या प्रकल्पचे अखत्यारीत आपण बरेच ऍक्टिव्हिटी घ्यायच्या, याचे पुढे सुद्धा आपण आता निर्णय घेतलेला आहे. अँड I think definitely हरित सेतू आणि हे जे संपूर्ण आता आपण प्रकल्प करतोय, that could be one of the defining moments in overall N M T movement in India also, not just in P C M C. So thank you so much for coming out. Once again, happy Independence Day.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.